सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पत्रकारांशी बोलताना सोलापूर उस्मानाबाद रेल्वे मार्गातील भूसंपादन प्रक्रियेमध्ये अतिरिक्त मोबदला वाटप केल्याप्रकरणी तत्कालीन भूसंपादन अधिकारी श्रावण क्षीरसागर यांची विभागीय चौकशी प्रस्तावित करणार असल्याचे सांगितले. सोलापूर उस्मानाबाद रेल्वे भागाचे भूसंपादन सुरू असताना त्यावेळी उपजिल्हाधिकारी श्रावण क्षीरसागर हे भूसंपादन अधिकारी होते. त्यांच्या कार्यकाळात सुमारे 140 कोटींचा जादा मोबदला वाटप झाल्याचे सिद्ध झाले आहे. या प्रकरणाची चौकशी होऊन अहवाल शासनाकडे पाठवण्यात आला आहे. या मार्गाचे भूसंपादन पूर्ण झाले असून रेल्वे प्रशासनाने जागा ताब्यात घेऊन त्याचे काम सुरू केले आहे. परंतु या प्रकरणी जिल्हा प्रशासन जमिनीचा अतिरिक्त मोबदला वाटप केल्याबद्दल संबंधित अधिकाऱ्याची विभागीय चौकशी प्रस्तावित करणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पत्रकारांना दिली. त्यामुळे उपजिल्हाधिकारी श्रावण क्षीरसागर यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही.